डोंबिवली पश्चिम येथील भाजप गुजराती सेलचे पदाधिकारी जुगल उपाध्याय यांच्या कार्यालयावर 3 ते 4 अज्ञात व्यक्तींनी हल्ला केलाय.
ठीक आहे. काय झालं? काय झालं? काय काय झालं? काय आमच्या समाजाच्या लोकांना काय बोलतो रे? तुझा समाज कुठला समाज आहे?
हल्लेखोरांनी अचानक येऊन शिवीगाळ करत कार्यालयात तोडफोड केली. कार्यालयातील साहित्याची नासधूस करण्यात आली असून उपाध्याय यांना धमक्या दिल्याचेही समजले. तोडफोडीचा हा सर्व प्रकार कार्यालयात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. डोंबिवली विधानसभेत भाजपचे कॅबिनेट मंत्री आणि महायुतीचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात ठाकरेच्या शिवसेनेचे दीपेश म्हात्रे उभे आहेत. या दोघांमध्ये तणाव वाढत असल्याचे बोलले जात आहे. डोंबिवली पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू असून हा प्रकार राजकीय वैमनस्यातून घडल्याचा संशय व्यक्त होत आहे.
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही विकासांच्या विचारावरच काम करतोय. पण त्यावरून समोरचे जे विरोधक आहे त्या लोकांना काही वेगळं वाटलं असेल तर त्या हिशोबाने त्यांनी आज सुमारे सकाळी 10:30 10:45च्या आसपास 3-4 अज्ञात लोक येत होते आणि ते लोकांनी येऊन आमच्यावर हल्ला केला ऑफिसावर.
पण काय नक्की कारण काय?
नक्की कारण तर आता त्यांच्या मनात काय कारण आहे काय माहिती नाही. ही गुंडागर्दी तर ते 2021 मध्ये पण चालू होती त्यांची सरकार असताना.
पण तो ते त्यांचं असं म्हणणं बोलला.
कुठली जातीवाचक माझी पूर्ण फेसबुकची सोशल मीडियाची पोस्ट बघून घ्या, त्यामध्ये कुठेही मी जातीवाचक कुठलीही हे व्यक्तित्व मांडणार नाही आहे. आता गुन्हा चालू आहे, प्रक्रिया तेच चालू आहे आमची.